अनेकदा मला एक प्रश्न विचारला जातो, विशेषतः हडपसरमध्ये ते फिरकत नाहीत का फिरकायला लागले निवडणुकीच्या आधी, पण आमच्याकडे जुन्नर, आंबेगाव, खेड या भागात काही ठिकाणी माणसं फिरतात आणि विचारतात, अहो ते अमोल कोल्हे खासदार झाले तर त्यांना भेटणार कुठं? हा प्रश्न विरोधकांनी विचारणं, याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो की अमोल कोल्हे खासदार होणार ही गोष्ट तुम्ही मान्य केलेली आहे. भेटणार कुठं हा जो प्रश्न राहिलेला आहे त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. ज्या गोष्टीवरून जर मी एखाद्यावर टीका करत असेल, एखाद्या गोष्टीची उणीव दाखवत असेल, तर ती गोष्ट आधी माझ्याकडून झाली पाहिजे, हा माझा कायम दंडक असेल. त्यामुळे आत्ता हडपसर विधानसभेविषयी जेवढ्या गोष्टी बोललो या प्रत्येक गोष्टीचं निराकरण हे माझ्याकडून तुमच्यासाठी केलं जाईल आणि त्यासाठी जर मायबाप हो तुम्ही संधी दिलीत तर हडपसर विधानसभा क्षेत्रामध्ये तुमच्या खासदारांचं हे संपर्क कार्यालय नक्की असेल, तुम्हाला गाव सोडून दुसरीकडे जावं लागणार नाही, हा माझा शब्द आहे. दुसरा नेहमी विचारला जातो प्रश्न, जसं शिवरकर साहेब बोलले, मंगलदास अप्पा तुम्ही बोललात, अभिनयाविषयी बोललं जातं. अनेकांनी सांगितलं फक्त सेलिब्रिटी आहे. त्यानंतर त्यांच्या समोरचे काही जण सांगतात की नकली दाढी मिशा लावून कुणीही भूमिका करतं. मला वाटतं अभिनय क्षेत्राची पूर्णपणे आणि पुरेशी माहिती नसल्यामुळे अशी विधानं होत असावीत, पण ज्येष्ठ आहेत, त्यांची ही विधानं आपण स्वीकारू. फक्त त्या विधानांमध्ये थोडीशी दुरुस्ती करतो. ती दुरुस्ती अशी आहे की साहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज साकारायचे असतील तर आधी विचार अंगीकारावे लागतात, आधी विचार मनात रुजवावे लागतात, तरच संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज साकारता येतात. आणि जर तुम्ही वारंवार याचा उल्लेख करणार असाल तर पुन्हा तुमचे आभार मानतो की तुम्हीच मायबाप जनतेसमोर मान्य करता आहात की हे विचार माझ्या मनात कुठंतरी रुजलेले आहेत, म्हणून कुठंतरी खारीचा वाटा माझ्याकडून उचलला जातोय. तिसरा प्रश्न शेवटचा जो विचारला जातो तो म्हणजे याची पाटी कोरी आहे, याला नेमका अनुभव काय, यांनी काय सामाजिक कार्य केले.
मागे चाकणच्या सभेत आदरणीय साहेबांनीच एक गोष्ट सांगितली होती. साहेब म्हणाले होते की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज जगाच्या 127 देशांमध्ये पोहोचवणं हे मोठं काम आहे. आणि साहेब त्यानंतर खरोखर विचार केला, सगळ्या विधानसभा क्षेत्रांमध्ये एकदा फिरून झाले, साही विधानसभा क्षेत्रांमध्ये फिरून गेलं, जुन्नर झालं, आंबेगाव झालं, खेड चाकण झालं, शिरूर हवेली झालं, भोसरी झालं, हडपसर झालं. या प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सुरकुतलेल्या हातानं माऊली डोक्यावर हात ठेवते, आशीर्वाद देते आणि सांगते, राजा तू जिंकला पाहिजे बरं का. लहान लेकरू येतं, विश्वासानं मांडीवर बसतं. वळसे पाटील साहेबांनी बघितलंय, लहान लेकरू येतं, विश्वासानं मांडीवर बसतं. विश्वासानं मांडीवर बसून नंतर आईला सांगितलं, मी राजांच्या मांडीवर बसलो होतो. म्हणजे ज्या लेकराला अजून जगरहाटी माहीत नाही त्या लेकरापासून ज्या माऊलीनं जगरहाटी पाहिली त्या माऊलीपर्यंत जर आपलंसं वाटत असेल तर मला वाटतं समाजाशी नाळ जोडण्यासारखी याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं. आणि त्याही नंतर अनुभव विचारला जातो तर त्याचं उत्तरही आत्ताच देऊन टाकतो. लहान लेकरू जेव्हा चालायला लागतं ना तेव्हा ते आधी धावत नाही हो, एक एक पाऊल टाकतं. टाकतं का नाही? जेव्हा लेकरू एक एक पाऊल टाकतं तेव्हा कोणीतरी बोट धरावं लागतं. जर बोट धरणारा हात योग्य असला तर लेकराची पावलं योग्य पडतात. आदरणीय साहेबांच्या आदर्शावर, आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनावर ही वाटचाल करायची आहे. तर अनुभव नसला तरी चालेल, त्या इच्छाशक्तीचा अंश जरी आला तरी सुद्धा तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहीन. आणि म्हणूनच जाताना फक्त एवढा शब्द देतो, आदरणीय पवार साहेबांनी राजकारणातला एक फार मोठा पायंडा माझ्या रूपानं पाडला असं मला वाटतं. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या, मध्यमवर्गीय कुटुंबातल्या सुशिक्षित तरुणाला आदरणीय पवार साहेबांनी एवढी मोठी संधी दिली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, कवाडे गट या सगळ्यांच्या संयुक्त आघाडीचा उमेदवार होण्याची संधी दिली. या संधीनंतर प्रत्येक ठिकाणी फिरताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे काही निवडणुका पक्ष लढवतात, पण ही निवडणूक माझ्या मायबाप जनतेनं हातात घेतलेली आहे. त्यामुळे ही निवडणूक आता सत्ताधाऱ्यांची धनशक्ती विरुद्ध ही माझी जनशक्ती अशी होणार आहे.
ही गोष्ट कबूल करतो की जेव्हा जनता निवडणूक हातात घेते आणि जनता तुमच्यावर एवढा गाढ विश्वास ठेवते तेव्हा त्या विश्वासाला पात्र ठरवण्यासाठी जीवाचं रान करण्याचा शब्द मी आज तुम्हाला देतो. जर मायबाप हो तुम्ही संधी दिली तर संसदेत उमटणारा आवाज हा फक्त अमोल कोल्हेचा आवाज नसेल, तर संसदेत उमटणारा आवाज हा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या तरुणांच्या रोजगाराचा हक्काचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या शेतकरी बांधवांच्या शेतमालाच्या हमीभावाचा आवाज असेल. संसदेत उमटणारा आवाज हा माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाचा, सन्मानाचा आवाज असेल. आणि संसदेत उमटणारा आवाज हा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या एका सच्च्या मावळ्याचा आवाज असेल. एवढाच तुम्हाला शब्द देतो, थांबतो. 29 तारखेला तुमच्या आशीर्वादाच्या प्रतीक्षेत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.